तर महाराष्ट्राला तुम्हाला माहिती आहे किती किलोमीटरची लांबी आहे समुद्राची? सातशे वीस. किती जिल्हे आहेत? सहा. कोणकोणते? पहिला कोणता? रत्नागिरी. दोन. क्रमाने सांगा ना. पहिला रत्नागिरीची लांबी किती समुद्र किनाऱ्याची? दोनशे सदोतीस. दोन नंबर रायगडची लांबी किती? एकशे बावीस, बरोबर. तीन सिंधुदुर्ग किती? एकशे वीस. चार नंबर बृहमुंबई लांबी किती? एकशे सोळा. पाच कोण? पालघरची लांबी किती? एकशे दोन. आणि शेवटचा लांबी किती? सर्वात कमी लांबी असलेला समुद्र किनारपट्टीचा जिल्हा, सर्वात जास्त लांबी असलेला समुद्र किनारपट्टीचा जिल्हा किती? त्याची लांबी किती? सर्वात कमी किती? टोटल लांबी किती? बस झाला, आता विषय संपला.